धरणांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यात शहरवासियांच्या हक्काचे धरण बांधण्यासाठी त्र्यंबकेश्वर तालुक्यात किकवी धरण महापालिकेने प्रस्तावित केले आहे. मात्र या किकवी धरण प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना कुठल्याही विश्वासात न घेता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दहा गावातील शेतकऱ्यांना शासनाने नोटीस बजावलेली असून या नोटिसीच्या धर्तीवर त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे यांच्या नेतृत्वाखाली या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी या प्रकल्पापासून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान, येणाऱ्या अडचणी आदी समस्यांचा पाढा ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे यांच्यासमोर वाचत या प्रकल्पांचा योग्य मोबदला देण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी शासनाने सोडवाव्या, अन्यथा हा प्रकल्प आम्ही कदापि होऊ देणार नाही अशी भूमिका सर्व शेतकऱ्यांनी घेतली असून येणाऱ्या काळामध्ये संपत नाना सकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार हिरामण खोसकर, नाशिक जिल्हाधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींवर सकारात्मक विचार करून त्यावर योग्य तो मार्ग काढावा, अन्यथा कदापि हा प्रकल्प होऊ देणार नाही अशी भूमिका सर्व शेतकऱ्यांनी घेतली आहे. याबाबत अधिक माहिती ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे यांनी दिली.
आज दिनांक आठ जानेवारी रोजी आज आम्ही जो होऊ घातलेला किकवी प्रकल्प आहे आणि नोटीस लागली कालच, तर काल आम्ही पेपरला बातमी बघितली, सकाळ आणि महाराष्ट्र टाइम्सला बातमी बघितली का किकवी होणं होऊ घातलेला किकवी प्रकल्पाच्या नोटिसा या दहा गावांना लागलेल्या आहेत. त्याच्यात बाधित शेतकरी आज आम्ही आठ तारखेला सर्वांना दहा गावच्या लोकांना बोलून इथं या पिंपरी येथे आज मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगला दहा गावचे लोक, सर्व प्रमुख शेतकरी, जे बाधित शेतकरी ते सर्व इथं आलेले आहेत आणि त्यांना बोलून त्यांच्याची त्यांच्याशी विचारपूस करून आणि त्यांचे सर्वांचे मत जाणून घेतलं. तर सर्वांचा विषय असा आहे का हे धरण झालं नाही पाहिजे, कारण सरकारने हे धरण करताना मोजण्या केल्या, सर्व काही केलं आणि आता नोटिसा लावण्याची वेळ आली. तोपर्यंत शेतकऱ्यांची कुठेही मिटिंग नाही घेतली, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हुकुमशाहीनं ह्या प्रकल्पाचं काम गतीनं करण्याचा प्रयत्न शासनाचा आहे. तर हा प्र गतीनं हे करण्याचा जो त्यांचा ठेका हेका आहे तो आम्ही चालू देणार नाही. सर्वांच्या मतीनं आम्ही हा प्रकल्प आहे हा बंद पाडू, अन्यथा आम्ही लवकरच आमदार खोसकर साहेब, खासदार आपले राजाभाऊ वाजे आणि कृषी मंत्री आपले माणिकरावजी कोकाटे साहेब आणि अजितदादा यांच्याशी समावेत मीटिंग करून, त्यांच्याशी बैठक करून, जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक करून जो निर्णय वरच्या लेवलला आमच्या शेतकऱ्यांच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या जर पुरेशा मान्य झाल्या तर आम्ही प्रकल्पाला थांबू, परंतु कुठलाही जर विश्वासात आम्हाला घेत नसेल तर आम्ही हा प्रकल्प चालू देणार नाही, असं सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी आज इथे दावा करतो. आणि शेतकऱ्यांच्या जर करायचाच असेल हा प्रकल्प तो योग्य मोबदला दिला पाहिजे शेतकऱ्यांना. आणि शेतकऱ्यांचं होऊ घातलेल्या ज्या महापालिकेसाठी पिण्याचं पाणी आरक्षित ठेवलेले त्या महापालिकेमध्ये थोड्याच दिवसात फार मोठी भरती होणार आहे. ते आमच्या दहा गावच्या बाधित शेतकऱ्यांची जी मुलं जशी शिक्षण असेल त्या शिक्षण शिक्षणाप्रमाणे त्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजे. पहिली नोकरीचं प्राधान्य हे आमच्या शेतकरी बाधित शेतकऱ्याला दिलं पाहिजे, कारण अनेक शेतकरी यामधील भूमिहीन होणार आहेत आणि अनेक सर्व आदिवासी, दलित सर्व काही शेतकरी हे बाधित होणार आहेत आणि सर्व गरीब शेतकरी आहेत आणि ते कायमस्वरूपी त्यांनी ज्या आमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्ट्या होत्या त्या कायमच्या जाणार आहे. आणि गावच्या आसपास जर आमचं शहरालगत आमचे गावाची शेती आहेत, त्र्यंबकेश्वर इथे वीस लाख रुपये गुंठ्याचे रेट आहे आणि आम्हाला जर तुम्ही आठ आणि नऊ लाख रुपये हेक्टरी देत असाल तर हे आम्ही कदापि मान्य करणार नाही. म्हणून ह्या प्रथमतः आमचा विरोध ह्या प्रकल्पालाच आहे, कारण दुगर प्रकल्प चालू आहे, त्याची मोजणी चालू आहे, त्याचे टेस्टिंग चालू आहे, तो कॅनल काढून ते पाणी आपल्या किकवी धरणा याच्यामध्ये टाकणार आहे गंगापूर धरणामध्ये. मग ह्या धरणाचं काही काम नाही आहे, तर हे बाधित क्षेत्र आमचं जे होते ते आम्ही आम्हाला करू नये आणि आमची सर्व जमीन जाऊ नये बी, आम्हाला एक एकर जमीनसुद्धा शिल्लक राहणार नाही आणि ह्या रेटमध्ये आम्हाला कुठल्याही गावाला शेती मिळणार नाही. म्हणून आमचे शेतकरी भूमिहीन होण्यापासून वाचले पाहिजे एवढीच आम्ही शासनाला विनंती करतो. यापुढे इथून पुढे जर शासनाने आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या यापुढं अनेक मोठा आम्ही संघर्ष करू. त्यांनी जर पाया खोदायचं काम सुरुवात केलं तर आम्ही त्या पायामध्ये दफन घ्यायची सुद्धा आमची तयारी असेल, अशी शेतकऱ्यांच्या सर्वांच्या वतीनं मी जाहीर आव्हान करतो. शासनाने आमच्या ह्या निर्णयाकडे लक्ष द्यावं, अन्यथा यापुढं काही घटना घडू शकते याचे मी आश्वा दावा करतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.